आज या ठिकाणी सांगली भागातील एक प्रसिद्ध चौक मित्रमंडळ चौक, त्यानंतर एक नंबर शाळेचा चौक, या चौकात यापूर्वी मित्रमंडळ गणेशोत्सव मंडळ मोठ्या प्रमाणात साजरं होत होतं. ते गेली सात आठ वर्ष पूर्ण लयास गेलेलं होतं आणि त्यांनी जी सुरू केलेली प्रथा आज शरद देशमुख यांनी या भागात परत कारंजा आणून परत हा चौक सुशोभी करून आणि चांगल्या लोक सगळ्या लोकांना इथं बघण्याची संधी दिली आहे. त्याबद्दल मी पहिला शरदचं आभार मानतो की हा परत मंडळ चालू केला. आज असं एक सांगण्याचा उद्देश आहे की आज पाचवा दिवस आहे. सांगली मिरज न सांगली नगरीमध्ये आपला आराध्य दैवत गणपती, गणपतीचे आज विसर्जन आहे, सरकारी गणपतीचं. आज मोठी मिरवणूक, सगळे राजेसाहेब, सगळे एस पी, म्हणजे सांगली जिल्ह्यातील सगळे प्रतिष्ठित लोक आज या मिरवणुकीला सामील होणार आहेत. तरी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आज आपला मानाचा उत्सव हा गणपती उत्सव आज सांगली नगरीत मोठ्या उत्साहानं सु सुरू होत आहे आणि सगळ्यांनी आपली उपस्थिती इथं द्यावी हीच मी या चरणी विनंती करतो. आणि या निमित्तानं आमचे पत्रकार जे सामाजिक क्षेत्रात हिरिरीने सहभागी असतात, जे सांगली मिरज कुपवाड शहराचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, स्वच्छतेचे दूत आहेत, त्यांनी अनेक कामं आपल्या स्वतःच्या खर्चानं सांगली नगरीत राबवलेली आहेत. आणि त्यांचंसुद्धा एक मंडळ आपलं जे आनंद टाकी बसलं खोकी संघटना मालकचं मंडळ आहे, गेले कित्येक वर्षापासून म्हणजे आम्ही लहान असल्यापासून ते मंडळ जिवंत देखावे सुरू करत आहे आणि ते आजपर्यंत त्यांनी ते जपलेलं आहे. त्याबद्दल मी दीपकरावांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि एवढ्या दगदगीच्या जीवनात सुद्धा त्यांनी तो उपक्रम सुरू ठेवला आहे, त्याबद्दल मी त्यांच्या टीमचं व त्यांच्या सहकाऱ्यांचं सुद्धा मी धन्यवाद देतो की असाच तुम्ही सामाजिक उपक्रम कायम चालू ठेवा. तसंच शरद देशमुखांना व आमच्या जयश्री ताई पाटील ज्या सामाजिक सेविका आहेत त्यांनीसुद्धा चांगले चांगले उपक्रम घेऊन आपल्या चौकात सगळ्यांच्या बरोबरीने हिरिरीने भाग घेऊन त्या प्रत्येक कामात उपस्थित असतात व प्रत्येक लोकांना सहकार्य करतात, त्यांनासुद्धा मी धन्यवाद देतो. त्यांचीसुद्धा कामं अशीच होत आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आता त्यांनी म्हटले की आम्हाला जे टिळा लावला आहे तो यशाचा टिळा लागू दे. आमचीसुद्धा प्रार्थना आहे देवाला की त्यांनासुद्धा भविष्यात यशाचा टिळा लावो आणि त्या ह्याच्यात आम्हीसुद्धा सामील हो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शरद देशमुख, एक नंबर चौक गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष. आज गणपती उत्सवाचा पाचवा दिवस. इथं आरतीला आज नितीन काका शिंदे, दीपकराव चव्हाण, जयश्रीताई पाटील हे मंडळासाठी आरतीला उपस्थित राहिले. त्यांचं आमच्या मंडळाचं विशेष विशेष आकर्षण म्हणजे कारंजा. प्रत्येक वर्षी इथं कारंजा, एक दहा वर्षाच्या मागं कारंजा झाला. दहा वर्षानंतर कोरोना काळ गेल्यामुळं इथं आम्ही काय करू शकलो नाही. आता ह्या वर्षी परत एकदा आम्ही सांगलीकरांच्या जनतेसाठी विशेष आकर्षण म्हणून कारंजा ह्या वर्षी परत आम्ही पण आणलेला आहे. आणि आत्ता ह्यापासनं आमचे नेते चंद्रकांत दादा व सुधीर दादा यांनी या वेळेपासून बारापर्यंत देखावे सुरू राहतील अशी काल घोषणा केली. त्यामुळे जनतेने त्याचा लाभ घ्यावा आणि आमच्या एक नंबर चौकाला सर्व गणेश भक्तांनी भेट द्यावी हे आवाहन करतो.
भेट देऊ.
नमस्कार, मी पत्रकार दीपक चव्हाण. आज या ठिकाणी मित्रमंडळ चौक आणि एक नंबर चौक गणेश उत्सव मंडळाच्या वतीनं आज आरतीचा मान आम्हाला मिळाला. मी होतो, नितीन काका होते आणि जयश्रीताई होत्या. मला आनंद वाटतोय की गेले काही वर्ष हे मंडळ बंद होतं आणि शरद दादांच्यामुळं आणि इथल्या सर्वच वैशिष्ट्य म्हणजे मुस्लिम समाजानं पुढा पुढाकार घेऊन शरद देशमुख यांच्या माध्यमातून मुस्लिम समाजानं पुढाकार घेऊन हे मंडळ स्थापन केलं, उभारलं आणि आज अत्यंत चांगल्या पद्धतीनं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारं हे मंडळ आज सांगलीकरांच्या समोर एक अभिमानास्पद गोष्ट म्हणून उभे आहे. कारण या ठिकाणी ऐंशी टक्के हे सभासद मुस्लिम समाजाचे आहेत आणि मनोभावी आपल्या गणरायाची पूजा करतायत. त्यामुळे या मंडळाकडे आपण सर्वांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून पाहावं. हे मंडळ नऊ नवव्या दिवशीपर्यंत सुरू असतं आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या दहा वर्षापूर्वी इथं जो कारंजा होता तो सांगलीतला एकमेव मंडळ आहे की त्या ठिकाणी कारंजा आहे, डिस्को कारंजा असतो आणि या कारंजाचा लाभ सर्व गणेश भक्तांनी घ्यावा. कारण हे मंडळ पुन्हा नवा नावारूपाला आलेलं आहे आणि पुन्हा या मंडळानं आपली परंपरा कायम ठेवलेली आहे. मी शरद देशमुख असतील किंवा जमादार साहेब असतील या सर्वांचंच, अकबर शेख या सर्वांचंच मी मनापासून आभार मानतो की एक चांगली प्रथा तुम्ही सुरू केलेली आहे. कारण गणपती उत्सव म्हटलं की फक्त हिंदू समाजाचाच हा उत्सव नाही आहे, तर सर्वच समाजाचा हा उत्सव आहे. सर्व समाजाच्या जाती पंथांना एकत्र करून हा उत्सव आदरणीय लोकमान्य टिळकांनी सुरू केला होता की सर्व जाती धर्माचे लोक या एका छताखाली एका उत्सवाच्या निमित्ताने एकत्र यावेत आणि तो खरा त्यांचा वारसा या ठिकाणी गणेशोत्सवाच्या निमित्तानं एक नंबर चौक गणेश मंडळानं अवलंबलेला आहे असं मी खऱ्या अर्थाने म्हणेन. आणि मी शरद देशमुख आणि सर्व टीमचं मनापासून आभार मानतो आणि गणेश भक्तांना विनंती करतो की नवव्या दिवसापर्यंत या ठिकाणी कारंजाचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. कालच आदरणीय पालकमंत्री महोदयांनी बारा वाजेपर्यंत देखावे सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, त्यामुळे पालकमंत्री महोदयाचाही मी मंडळाचा अध्यक्ष म्हणून आभार मानतो आणि बारा वाजेपर्यंत आता नवव्या दिवशी अकराव्या दिवसापर्यंत लोकांना देखावे पाहता येतील, त्यामुळे प्रशासनाचंही मी मनापासून आभार मानतो. आणि या उत्सव काळामध्ये, मिरवणूक काळामध्ये पोलीस प्रशासनाला आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि हा उत्सव शांततेत पार पाडावा एवढं मी आवाहन करतो. धन्यवाद.